माझं नाव समीर भोयर आहे. मी आलापल्ली येथील वन विभाग बल्लारशाह इथून आलेला आहे, मार्कंडा वन प्रकल्प विभाग. हे वनपरिक्षेत्र अधिकारी कळंबे साहेब, हे उईके साहेब वनरक्षक आहेत. हे सागवानचं लाकूड आहे. या लाकडाला मध्यप्रांत सागवान म्हणल्या जाते आणि हे फक्त गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्येच होते. भारतभर पूर्ण जे नवीन आता संसद भवन बनलेलं आहे सेंट्रल विस्टा आणि जे नवीन राम मंदिराचं काम झालेलं आहे, त्या सेंट्रल विस्टा आणि राम मंदिराचे सगळे आर्किटेक्ट लोकांनी भारतभर आणि विदेशामध्ये परीक्षण केले की कुठलं लाकूड त्यांच्या मंदिरासाठी आणि याच्यासाठी बेस्ट असेल सेंट्रल विस्टासाठी. तर हा एक असा लाकूड आहे की जे लाकूड 1000 वर्षापर्यंत टिकू शकते आणि 1000 वर्षापर्यंत टिकणारा लाकूड याच्यावर अंतिम क्षणी त्यांनी येऊन ह्या लाकडाला पसंती दिलेली आहे आणि अजूनही आमच्याकडून राम मंदिरासाठी हा लाकूड जाऊन राहिलेला आहे. आमच्या वन विभागाचं असं ठरलेलं आहे की शेवटातल्या शेवटल्या माणसापर्यंत हा लाकूड उपलब्ध करून द्यायचा वाजवी भावामध्ये. म्हणून आमचे डिपार्टमेंटचे 2 सॉमिल्स आहेत, एक बल्लारशाला सॉमिल्स आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यात आलापल्लीला सॉमिल आहे. तिथे आम्ही हा माल कटाई करतो आणि लोकांना घरपोच पोचता करतो. त्याचे थोडे चार्जेस वेगळे असतात आणि हे 800 रुपयापासून 17,000 रुपयापर्यंत घनफुटानं माल जाते सागवानाचा आणि बेस्ट क्वालिटी मिळेल. याला पॉलिश नाही, काही नाही, काही नाही. आणि एक झाड 80 वर्षाचं झाल्यानंतरच त्या झाडाची पूर्ण कटाई केल्या जाते. जेव्हा याला पॉलिश वगैरे येईल, हे चमकेल आणि 1-1 हजार वर्षापर्यंत टिकून जाईल, असा हा लाकूड आहे.
नमस्कार, मी DK Kalambe, वनपरिक्षेत्र अधिकारी. आमचं जो डिपार्टमेंटचं काम चालतो, आम्ही जेव्हा 70 ते 80 वर्षापर्यंत जे आमचं सागवान मॅच्युअर्ड होते तेव्हा आम्ही तिथं क्लिअर फेलिंग करतो. क्लिअर फेलिंग केल्यानंतर हेक्टरी आम्ही 50 फळझाडे ठेवून बाकी एरियामध्ये प्लांटेशन लावतो. आणि प्लांटेशनचं काम आमचं जून महिन्यामध्ये जो पहिला पाऊस पडतो, पहिला पाऊस पडल्यानंतर जेव्हा जमिनीमध्ये उष्णता राहते तेव्हा आम्ही जडी लावण्याचं काम करतो, साग रोपे लावण्याचं.
साग रोपे लावतो.
आणि तिथून मग 10 वर्षानंतर थिनिंग, त्याच्यानंतर 5-5 वर्षानंतर अशी एक थिनिंग रोटेशन चालूच राहते आमची. जोपर्यंत 70-80 वर्ष होणार नाही त्या झाडांना तोपर्यंत आम्ही मग थिनिंग चालूच राहते आमची. त्याच्यानंतर आम्ही OWRचे काम सुरू करतो, पुन्हा तेच रोटेशन आमचं कंटिन्यू चालू राहते.
एखादं झाड 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला कटाई करतात. 80 वर्ष झाल्यानंतर त्याची पूर्ण कटाई केल्यानंतरच नवीन प्लांटेशनला आम्ही सुरुवात करतो. आमच्या डिपार्टमेंटचं फक्त की शेवटातल्या शेवटा व्यक्तीपर्यंत बेस्ट क्वालिटीचं सागवान जायला पाहिजे. जसं बाकी इकडे बाकी जिल्ह्यामध्ये कसंही पॉलिश वगैरे मारून सागवान म्हणून विकतात, तसं न होता कमी दरात वाजवी भावामध्ये बेस्ट द्यायचं काम आमच्या डिपार्टमेंटचं आहे. सर, आमचे हे नंबर्स आहेत, या नंबरवरती आपण फोन करून मागवू शकता. तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. तुम्ही साईज सांगितली, जी साईज म्हणाल त्या साईजचं साहित्य आपल्याला घरपोच मिळेल सर. हे संसद भवनला वगैरे दिले, हे जे सेंट्रल विस्टा आहे सर, नवीन संसद भवन, याला पूर्ण सामान आमचं आहे सर. धन्यवाद सर.